आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
लता वेली सही फुटते धुमारे, लता वेली सही फुटते धुमारे, अन मन मोर पिसार फुलारे, अन मन मोर पिसार फुलारे, पिसार फुलारे.
सुमित वंदन आनंद नंदना, उपजे प्रीत पुनीत, चकित विभोर प्रिय मिथिलाती, अति अविचलती सप्रीत.
बाळ सीते, विधीपूर्वक गौरी पूजन कर. हं. अक्षता, धूप, दीप, नैवेद्य मातेला समर्पित करून घरण्याच्या चरणाशी ध्यान लाव आणि मातेला प्रार्थना कर, तुझ्या योग्य वर मिळो.
आपण हिच्याबरोबर पूजन करा ना.
नाही मुली, या पूजेसाठी महाराणी नाही जात. स्वयंवर किंवा विवाह याआधी गौरी पूजनाचा जो विधी आहे त्यास केवळ कुमारी कन्याच जातात.
<laughs> आणि तेही अशा मंदिरात जिथे भगवतीचं रूप कुमारिकेचं रूप असतं. कुमारिकेचं पूजन करून मनोवांछित वराचे वरदान गौरी मातेकडून मिळतं.
उर्मिला, मांडवी, सीतेला सांभाळून घेऊन जा. हा.
हो, चला जीजी.
सर्व मंगल मांगल्ये सर्वे शिवे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
प्रणाम गुरुदेव.
कल्याणमस्तु.
गुरुदेव, आपल्या अग्निहोत्राची सर्व तयारी केलेली आहे. आज्ञा असेल तर पूजेसाठी फुलं आणू?
होय वत्सा, इथेच राजमहालात गौरी मंदिरापाशी पुष्पवाटिकाही आहे, तिथूनच फुलं घेऊन ये.
जशी आज्ञा गुरुदेव.
गौरी नमना आले ग, माता दर्शन झाले ग, मस्तक नत हे केले ग, पूजेसी पुष्पे चढविली ग, मंगल तीर्थ मिळाले ग, गौरी नमना आले ग, माझे भाग्य उजळी ग, वागीश्वरी नमाम्यहम्, महेश्वरी नमाम्यहम्. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
अगं ग, काय झालं?
काय झालं? अगं झालं तरी काय पण?
काय झालं ग? वसंतलतेसारखी हसतीयस का? काही बोल ना.
आज उपवनी राजकुमार ग आले, आज उपवनी राजकुमार ग आले, लावण्य उज्ज्वल अतुल रूप ते, मन कैसे मोहरले, आज उपवनी राजकुमार ग आले.
जायचं तिकडे?
हम्म, हम्म.
चल ना सीते, एकदा त्यांना बघून तर घे.
हो हो, चल बघ कोण येतो ज्याने आपल्या रूपानं साऱ्या जनकपुरीला लुब्ध केलंय.
चल ना सीते. नाही.
लता वेली सही फुटते धुमारे, लता वेली सही फुटते धुमारे, अन मन मोर पिसार फुलारे, अन मन मोर पिसार फुलारे, पिसार फुलारे.
सुमित वंदन आनंद नंदना, उपजे प्रीत पुनीत, चकित विभोर प्रिय मिथिलाती. अति अविचलती सप्रीत, पाहता रूप ते मन लोभावे, हरखे मन निज निधी जणू लाभे.
हरखे मन निज निधी जणू लाभे,
एक दूजाला निरखत मन न भरे ते.
एक दूजाला निरखत मन न भरे ते.
राम सीतामय
सीताराममय,
राम सीतामय,
सीताराममय, एकच रूप जणू ते.
एक दूजाला निरखत मन न भरे ते.
एक दूजाला निरखत मन न भरे ते.
अधिक स्नेह देह तिज बोले, शरद शशि सानंदे डोले. शरद शशि सानंदे डोले.
विचलित मन रामाचे झाले, दिधले हृदय रूप मनी उरले. दिधले हृदय रूप मनी उरले. प्रेममयी भावना ती वाटिकेत जन्म घेई, दृष्टी एक दुसरसे न्याहळी टकलावनी.
मर्यादा सिंधु राम विचलित से दिसती आज, धीरमती सीता ही उचंबळे मनमनी.
तन मनाची शुद्ध नाही मंदिरास जायती, सख्या साऱ्या सोडून करी भावे आरती.
प्रेम विवश व्याकुळ म्हणे पूर्ण हो मनोरथा. महालक्ष्मी प्रिया महागौरीला आळवुनी. महालक्ष्मी प्रिया महागौरीला आळवुनी.
जय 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 गिरिराज किशोरी, जय महेश जित चंद्र चकोरी. जय गुरुनंदन हरानंद माता, जगत जननी दामिनी सुखदाता. देवी पूजिते चरण तुझे, मम मन करी गुणगान तुझे. जाण मनोरथ माझ्या मनीचे, बस इतके मागणे मिथिलेचे, बस इतके मागणे मिथिलेचे. देवी प्रकट हो प्रार्थना माझे, देवी प्रकट हो प्रार्थना माझे, देवी प्रकट हो प्रार्थना माझे.
विनय प्रेम वश होई भवानी. अति माये स्मित येई वदनी. जय तू जय तू चराचर वदतू. बोले गौरी तथास्तु तथास्तु.
तुझ सत्य वचन मी कथिते, पूर्ण होई मन कामना स्वप्न ते. नारद वचन सदा सुचिते, मन वांछित वर भाग्य तुझे.
तनुजाहि सीता मिळोति जवर सहज सुंदर श्यामल, करुणामयी प्रिय जानकी लज्जांकिता किती कोमल. करुणामयी प्रिय जानकी लज्जांकिता किती कोमल. अशी गौर गौरी सुरेख सुनीती, चरित नित विमला तिचे. तुळशी भवानी सपूजी मनमनी, मुदित मन मंदिर तिचे. तुळशी भवानी सपूजी मनमनी, मुदित मन मंदिर तिचे. मुदित मन मंदिर तिचे. मुदित मन मंदिर तिचे. मुदित मन मंदिर तिचे.
पूर्णचंद्र शशी उदय पावला, सीतामुख सुख रामाला. बहुत विचार करी मन त्याचे, सीता मन सम्मोही त्याचे. परम बंधु प्रिय लक्ष्मण विनम्र चेपितो अंक सीते समत्या दिसेना दुजे. चंद्र बापुडा रंक, चंद्र बापुडा रंक.